नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. आज गणेश जयंती आहे, तर आम्ही आलोय दर्शनाला आणि महाप्रसाद पण आहे, प्रसाद पण घेणार आहे. तर चला आता आम्ही चाललोय. निखिल, हे बघा निखिल हा मोठा अक्षय गळालाय, तो दमलाय थकलाय.
नाही गळाला.
तर हे बघा असं काय आहे वातावरण, लाइटिंग वगैरे केली मस्त. तर चला, तर हे बघा आता मंदिरात आलोय आम्ही. असं डेकोरेशन मंडप
सगळे सगळे मंदिर फार जागा म्हणजे हा प्लॉटच आहे फक्त.
भरपूर मोठी जागा आहे.
या बिल्डिंगचा आहे ना तेवढाच प्लॉट.
हे मंदिर राखीव आपल्या मंदिरात.
छोटंसंच मंदिर पण जुनं आहे.
हां.
चला
हे घे.
इथे बघा जेवायला चाललोय आम्ही, महाप्रसाद आहे इथे, मला दाखवते बघा. दर्शन वगैरे झाले आमचं, चाललोय आम्ही जेवायला. आता गर्दी खूप म्हणजे आता कमी झाली, दहा वाजले रात्रीच्या. हा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. हे बघा इथे फुगे वगैरे पण छोटंसं आपले लावी लहान मुलांसाठी. हे बघा फुगे वगैरे, एंट्री आता महाप्रसादाची. तर चला जेवण.
खूप छान मस्त डेकोरेशन केलंय ना. तर हे बघा, आम्ही आत्ताच आलोत घरी. खूप मस्त प्रसाद होता ना, जेवण खूप भारी होतं.
हो, आणि मम्मी जिंकली सगळ्यात जास्त खाण्यात.
हो, पुऱ्या, मिक्स भाजी, वाटाणा, बटाटा, फ्लावर, अजून सुकी बटाट्याची भाजी होती ना, लाडू, पापड, लोणचं, डाळ भात, अजून काय होतं, कोशिंबीर, एवढं सगळं खायला होतं तिथं. खूप छान होतं. पाण्याचे बॉटल होते छोटे छोटे, सगळी सोय, बसायला खुर्ची, टेबल वगैरे सगळं मस्त होतं
पुऱ्या पण होत्या रात्री.
आणि मस्त होतं. तर चला, रात्रीच्या आम्हाला आता अकरा वाजलेत घरी आलो होतो आम्ही. बसलो तिकडे इकडे तिकडं केलं थोडंसं. आणि हे बघा आता आमचा बसला येऊन, उद्या शाळा आहे सकाळी.
हम्म.
निखिल जास्त.
हाय बाय कर जरा माझ्या क्या
Bye, good night.
निखिलचा विचार आवड निखिलचा आवडता युट्यूब.
कपडे चेंज कर चल. तर मग चला, गुड नाईट सगळ्यांना.
आणि त्यांना हे विचार ना किती ब्लॉगिंग चालू आहे.
तर हे बघा अक्षय, हाय कर.
हाय.
काय काय होतं जेवायला?
जे मम्मीने खाल्लं तेच होतं.
आम्ही मोदक नेले होते बनवून,
जलेबी होती, सुंठ होतं.
रव्याचा प्रसाद पण होता मंदिरात. <clears throat> तर तो संध्याकाळी त्यांनी खूप नाश्ता केला, त्याच्यामुळे त्याला काय एवढं गेलं नाही जेवण तिथे.
आणि तुम्हाला मला वाटत होतं की आज मम्मीपेक्षा मी जास्त खाईल किंवा मम्मी एवढं खाईल, पण आणि मम्मीचं वजन माझ्यापेक्षा जास्त आहे म्हणून मम्मी जास्त खाणार.
पुऱ्या वगैरे गरम गरम मस्त होतं पण. तर चला bye, good night,
Bye bye, good night,
शुभरात्री.
शुभरात्री.